हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आत्ता मी चाललो आहे माझ्या मित्राच्या शेतावरती. आपला ऋषिकेश जोशी तुम्ही बघितला असेल, त्याच्या शेतावरती आपण आधी पण गेलो आहे, पण आज त्याच्या शेतावरती काहीतरी कार्यक्रम सुरू आहे, आपण तोच बघायला चाललेलो आहे. सो स्टे ट्यून्ड, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आपली ही शाईन आहे ती काढलेली, आता शाईन घेऊन जातोय आज. माझी FZ25 जी आहे तिच्या मार्चमध्ये सर्व्हिसिंग केलेलं मी, पण सीन असा आहे की ते टायर एवढे काय फिशी आहेत, थोडे टेन्शनचे काम आहे. सो तिचे टायर थोडेसे काढायचे आहेत मला आणि टायर चेंज पण करायचे आहेत. मी गाडी 2017मध्ये घेतलेली, सो 2017 नंतर आत्तापर्यंत मी टायर एक तर चेंज केले नाहीत गाडीचे, तो एक सीन आहे. त्याच्यानंतर मला ऑक्झिलरी लाईट टाकायचे आहेत गाडीला, टँक बॅग वगैरे या सगळ्या बऱ्याच गाडीवर मला मेजर खर्च करायचा आहे. तर तो एक प्लॅन आहे लाँग रनमधला, बट आत्ता आणि माझ्या गाडीत पेट्रोल पण नाही आहे ॲक्च्युली, ते पण आहे घरी आणलेलं आहे, टाकायचं आहे. आम्ही इकडे कोकणात राहतो त्यामुळे आम्ही एक एक कॅन आणून ठेवतो, आमच्याकडे पेट्रोल पंप नाही आहे, कारण आम्हाला दापोलीशिवाय काय ऑप्शन नाही आहे पेट्रोलला. सो आपल्याला आता आंबोलीत जायचं आहे, त्यामुळे आपण इकडनं शॉर्टकट मारूयात कुंभारवाडा मार्गे, केळशी कुंभारवाडा मार्गे. आंबोली म्हणजे आपण त्या दिवशी आंबे आणायला जिकडे गेलेलो त्याच गावात जायचं आहे. त्याच्या अलीकडे त्या दिवशी बोललेलो ना मी, ऋषिकेशचं शेत आहे, तर त्या शेतावरतीच आपल्याला आत्ता जायचं आहे. मी तुम्हाला तिकडेच घेऊन चाललो आहे. आपल्या गावाकडचे रस्ते एकदम भारी, आणि म्हणजे हा ॲक्च्युली रिअल रोड नाही आहे, पण हे अशा टाईपचे रस्ते जरा ऑफ रोड मजा येते चालवायला, गाडी चालवायला पण मजा येते आणि काहीतरी नवीन नवीन दाखवायला पण मजा येते तुम्हाला लोकांना. सो आता आपण केळशीच्या कुंभारवाड्यातून जाणार आहे. शॉर्टकट आहे, बाजारपेठ वगैरे केळशीची लागत नाही, डायरेक्ट आपण मेन रोडला बाहेर पडतो. इकडे आपल्याला आंबोलीत जायचं आहे. So that's the game. काय लग्न बिग्न का काय इकडे? नाही, लग्न नाही, पण जाऊ शकतो. मला वाटलं लग्न बिग्न आहे की काय आईला, नाही तर गाडी टाकले मी आणि नंतर कांड व्हायचा. कांड म्हणजे परत मला फिरून जावं लागेल. आता हा आपण आलेलो आहे टुवर्ड्स मेन रोड.
सो सीन असा आहे की ऋषा काहीतरी पेरतोय I think शेतामध्ये. आज काहीतरी नांगरणी वगैरे समथिंग, मला पण एक्झॅक्टली माहीत नाही. आपण जाऊन बघूयात काय चाललंय. मी असंच फेरी मारायला चाललोय, म्हटलं तुम्हाला पण जरा चार गोष्टी गावाकडल्या दाखवता येतील मला. सो that's why आता मी चाललोय, जाऊया बघूया काय सीन आहे. गाडीत मला थोडीशी हवा कमी वाटते, जाऊ दे आता. जाता जाता आपण केळशीतून बाजारातून जाऊ आणि मग हवा भरून जाऊ. हवेवरनं आठवलं, मला फोर व्हीलरमध्ये पण हवा भरायची माझ्या. आणि माझ्याकडे मी हवा भरण्यासाठी ॲक्च्युली फोर व्हीलरमध्ये तो असतो ना सिगरेट लायटरच्या इकडनं घ्यायचा एक कनेक्शन असतं, म्हणजे ते एक मशीन मिळतं, टायर इन्फ्लेटर का काहीतरी नाव आहे त्याचं फोर व्हीलरसाठी. त्या टायर इन्फ्लेटरला आपण आज तुम्हाला दाखवतो मी तो टायर इन्फ्लेटर काय आहे, कसा आहे, त्याचा प्रोडक्ट रिव्ह्यू करू आपण आज. सो आपण या झाडाखाली गाडी लावूया मस्तपैकी सावलीत आणि इकडनं चालत जाऊयात. उदय काकाची सायकल दिसते मला असं. हॅलो, ओ हो हो, म्हैशी उन्हाळ्याचे मजे घेताना पाण्यामध्ये मस्तपैकी. गाडपणाचे ऊन. बाय. ऋषा गाडी बघा कुठे घेऊन गेला आणि डायरेक्ट तिकडे. सो हे शेततळं आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय म्हैशी मस्त मजा घेतात शेततळ्याची. त्यांना आपण गरमी होते काय करणार, पण चांगलं आहे. सो आता आपण हा रस्ता शेताकडे जातोय, ऋषीच्या तिकडे चाललोय. भाईंनी गाडी डायरेक्ट शेताच्या इथपर्यंत नेले, ती दिसत असेल तिकडे पल्सर. सर्व्हिसिंग पण करून आलाय भाई गाडीचं, एकदम खतरनाक झाले आता गाडी, त्यामुळे NS 200 गाडी मस्त आहे, काही बोला. माझं जे शेत आहे ना त्याला पण मला अशा टाईपची कुंपण करून घ्यायचे, करवंद आणि निवडुंगाच्या काट्याची. एक नंबर. हे गेट पण वा कसलं खतरनाक बनवलं नाही, शाट माशी कोणी आत येऊ शकत नाही याच्यातनं, म्हणजे प्राणी आणि पशुपक्षी वगैरे. माणसं तरी पण येतातच उघडून वगैरे, बट तरी जो कोणी येणार असेल ना त्याला खूप मेहनत घेऊन यायला लागेल या काट्यांमधून, इस्पेशली इकडनं करवंद आणि निवडुंगाचे काटे. So we are here on the spot. ओ हो हो, आपले दोघं शेतकरी भाऊ कामाला लागलेले आहेत, एकदम जोरदार.
पिढी आहे, हे तुम्ही अननसाच्या झाडावर टाकू शकता, म्हणजे ह्याच्यानी वांदरं येत नाही या वासाने ह्याच्या.
अच्छा, हे खताचं झाड म्हणतात त्यातलं हेच काय ते?
नाही नाही, हे रानटी झाड आहे, ह्याची तुम्ही फांदी लावली तरी हे येतं, पण हे जास्ती लावू नये
ते वेगळं, ते वेगळं आहे. बर का पसरतं घाण आहे.
कारण का हे घाण आहे खूप.
अच्छा म्हणून ओके.
त्याचा जो वास जनावर पक्षी वगैरे कुठलाही येत नाही ह्या वासाने.
होय काय, बघू याचा काय वास आहे एवढा काढून. हो, उग्र वास आहे एकदम याचा. काय नाव म्हणालास? ग्लिरिसिडिया. भाई फुल जोमात ट्रॅक्टर लावतायत तिकडे.
तर मित्रांनो, तुम्हाला तर प्रश्न पडला असेल की मी नेमकं करतोय काय. सो मी तर पहिले आल्या आल्या व्हिडिओ काढत होतो आणि नंतर आता थोडासा कामाला लागलेलो, कारण जहा बी जा वहा हात बटाव, थोडासा मदत करायला पण पाहिजे. आणि मलाही या गोष्टी शिकून घ्यायच्या थोड्याफार शेतीतल्या, मलाही आवड निर्माण आहे झालेली. त्यामुळे मी इथे गेल्यानंतर मग आम्ही मार्किंग केलेलं होतं ऋषी आणि उदय काकांनी. सो त्यांनी दक्षिणोत्तर पहिले एक दोरी सेट करून घेतलेली, का असं तर प्रॉपर सूर्यप्रकाश मिळावा पिकाला म्हणून. सो त्या सेट केलेल्या दोरीवरती या राखेची एक मार्किंग करून घेतली. तर त्यानंतर जो आपण गादी वाफा करणार होतो इथे, सपाट गादी वाफा, तो करण्याला मदत होते. त्या मार्किंगच्या दृष्टीने आपण ते करायचं आहे. सो हे लॉजिक आहे. इथे तुम्ही दोरी बघू शकताय.
सो मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. याचं कारण म्हणजे उत्तर दक्षिण मार्किंग केलेलं आहे, ज्याच्यामुळे ऊन चांगलं लागेल पिकाला. दोन रांगांच्या मध्ये आणि 5-5 फुटाचं अंतर आहे. 5-5 फुटाचं अंतर आहे ना? 5-5 फुटाचं अंतर आहे दोन रांगांच्या मध्ये.
सो मंडळी, आता इथे तुम्ही बघू शकता मी फावड्याने माती मागे ओढतोय. इथे आम्ही पाट करून घेतोय बेसिकली, म्हणजे बांध घालून घेतोय. जो माझ्या मागची जागा आहे ती वाफा असणार आहे, तिथे बी पेरलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी आपण हा बांध घालतोय सो that पाणी बाहेर जाऊ नये.
ऋषिकेश ते बाबा, नमस्कार. उदय काका आणि
मी उदय जोशी केळशीतून बोलतोय. आता आपण शेतीमध्ये पालकचं बी पेरणार आहोत. मागासपासून आपण जी तयारी बघितली त्याच्यावरती आता जमिनीवर रेघा मारून झालेली आहेत. त्याच्यामध्ये 4 रांगा केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण आता पालकचं बी टाकणार आहोत. पालकचं बी पातळ पेरायला लागतं, खूप दाट पडल्यास पालकची वाढ नीट होत नाही. आपण याच्यानंतर पालक पेरून त्याच्यावरती पोल्ट्री मॅन्युअर म्हणजे कोंबडी खत टाकणार आहोत. जे कोंबडीचं लिटर असतं ते त्याच्यावर टाकणार आहोत. त्याचा उपयोग पालेभाजीला चांगला होतो. त्याप्रमाणे आता आपण ही पालेभाजी पेरायला घेतलेली आहे.
थोडं थोडं बियाणं घेऊन ह्या ज्या 4 रांगा आहेत याच्यामध्ये आपण हे असं पेरून देणार आहोत. आता याच्यावरती आपण शेतखत टाकून मातीने झाकून टाकणार आहोत आणि नंतर पाणी देणार आहोत. पाण्याची पाळी दर 5 दिवसांनी एकदा दिली की या पिकाला पुरेशी होते.
ओके,
अशा 4 पाण्याच्या पाळ्या झाल्या की पीक काढायला होतं. पालेभाजीच्या जुड्या करून बाजारला द्यायच्या.
ही जी लाईन आहे ह्याच्यात बियाणं पेरून शीटखत टाकून झालेलं आहे. ह्याच्यात आणि ह्याच्यात बियाणं पेरलेलं आहे. I think त्या पुढच्या ह्याच्यात पण बियाणं पेरलेलं आहे. आता फक्त त्याच्या तसऱ्या करायच्या, म्हणजे ते असं डोंगरासारखं करायचं आहे. एक व्हाईट लाईन दिसते तिकडे आणि पलीकडे एक माप टाकून ठेवायचं आहे. That's it. पेरणी झालेली अशा प्रकारे. मंडळी, आता पाणी सोडलेलं आहे, पालकाचं बी पेरलेलं आहे आणि बघताय आता तसऱ्या वगैरे सगळं रेडी आहे. आता फक्त पाणी सोडायचं आहे, ते इथून सोडलेलं आहे. हे पाणी पूर्ण झालं सोडून की साधारणतः 4 ते 5 दिवसांनी बियाणं रोजून वरती येईल. होय होय, बाय बाय. मजा आली. शेतामध्ये पालेभाजी कशी पेरायची हे मी पण शिकलो, तुम्हाला पण दाखवता आलं. आणि आता मी आणि किरण आम्ही दोघं जातोय केळशीला परत, बॅक टू केळशी. हे आंबोली गाव आहे. केळशीला त्याच्या घरी त्याला मी सोडणार आणि तिकडनं घरी जाणार आहे. आणि थोडीशी मदत वगैरे केली, मला पण मजा आली, कारण शिकता पण येतं अशा गोष्टींमधून. मी कधी शेतात असं पालेभाजी वगैरे पेरली नाही, आपल्या घरी छोटे छोटे प्लॉट करतो मी, पण मजा आली. हा एक नवीन एक्सपिरियन्स माझ्यासाठी पण होता. होप तुम्हाला पण आवडला असेल. आणि आता जातानाचा व्हिडिओ मी फार ठेवत नाही आहे, हा व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा होणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आपापल्या मित्रांसोबत, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye.